ज्या माधुरीनं आमच्या सातशे बेचाळीस गावांचे प्रमुख असणाऱ्या मठाधिपतींना रडवलं, स्वतः रडली, यावरून माधुरीला nandani math सोडायचा नव्हता हे स्पष्ट होतं. आणि म्हणून माधुरीच्या वतीनं आम्ही सारेजण महामहिम राष्ट्रपतींना दयेचा अर्ज देण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर muk morcha घेऊन निघालेलो आहोत. हा muk morcha जिल्हाधिकारी कार्यालयाला गेल्यानंतर आमच्या बरोबर असणाऱ्या दहा भगिनी माधुरी हत्तीनीच्या वतीनं राष्ट्रपतींना देण्यासाठी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना दयेचा अर्ज सादर करतील आणि मग राष्ट्रपतींनी त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. या मोर्चा मूक मोर्चाचं नेतृत्व कुणीही करत नाही. इथं कुठलाही झेंडा नाही, कुठलाही पक्ष नाही, संघटना नाही, जात नाही, धर्म नाही. हे केवळ तथाकथित प्राणी मित्रांनी आमच्या परमप्रिय माधुरीवर कसा अन्याय केला आहे, या देशातल्या एका माजलेल्या उद्योगपतीनं आमच्यावर कसा अन्याय केला आहे, ही कैफियत राष्ट्रपतींच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून ही हजारो जनता, हजारोच्या संख्येनं असणारी जनता muk morcha घेऊन निघालेली आहे.